अ, नमस्कार मित्रांनो, अ, श्री माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य bailgada sharyat मळवली मावळ येथे भरवण्यात आली आहे. मुख्य आयोजक आहे माननीय श्री दत्ताभाऊ ज्ञानदेव केदारी, अ, उपजिल्हा प्रमुख युवा नेता पुणे जिल्हा, अ, पाटण उपसरपंच पाटण बोरज येथील अ, दत्ताभाऊ केदार यांनी हा अ, छकडी शर्यतीचा घाट भरवला आहे. तरी आपण छकडी घाटावरील प्रक्षेपण तुम्हाला दाखवतो. दत्ताभाऊ केदार यांनी हा घाट घाट भरवला आहे. तरी आपण घाटाचे प्रक्षेपण तुम्हाला दाखवत आहे. किती नंबर आहे? नमस्कार दादा.
बरं आहे ना?
नमस्कार दादा.
बरं चालेल चॅनल.
हा चाल आहे, तुमचा आशीर्वाद. मित्रांनो, असाच एक धावून आलेला अ, चकडी. नमस्कार दादा, नमस्कार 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 नमस्कार. बोला दादा, काय म्हणताय? घा मित्रांनो, अ, सेकंदाचा घाट तुम्हाला सेकंदाच्या घाटावरचं अ, घड्याळ तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, अशा पद्धतीने अ, सेकंदाचा घाट अ, धाग्या पद्धतीच्या घड्याळावर चालवला जातो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी मुळशी तालुक्यातील चोपशापूर गावचे प्रसिद्ध गडामध्ये पुणे जिल्ह्यातील जुनाट फायनल सम्राट आदर्श सरपंच गणपत राघोजी मेंगडे सरपंच सर्व सहकार्याने उपस्थित झाला. सर्वांचं.
भगत हार्दिक अभिनंदन. फैजल सम्राट कपूर शेठ शिंदे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
छकडी धागा पास झाल्याहून अ, गाड्या बंद होते आणि
त्याचप्रमाणे या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या भगवान हरिभक्त परायण बाबाजी महाराज मोरे.
निकाल दिला जातो. मित्रांनो, किवळे मावळ येथील नाव काय याचं नाव? बापू पाहतात. आपले किवळे मावळ येथील सुट्टी मेकर यांच्या समवेत तुम्हाला मी बापू दाखवतो. नमस्कार मित्रांनो, आपण घाटावरील एक आकर्षक खोंड दाखवतोय तुम्हाला मी. पडवांचे काय मित्रांनो, आपण शंकर शेठ पडवळ यांचं बैल दाखवतोय.
भाऊसाहेब कॅप करा बरं का भाऊसाहेब.
नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला घाटावर जाणारे बैल दाखवत आहे. नमस्कार मित्रांनो, मळवली मावळ येथील घाटावरची मी अनेक खोंड तुम्हाला दाखवतोय. तरी आपण पाहत आहात अ, मळवली मावळ सेकंदाचा शर्यत घाट. एकविरा एकविरा एक्सप्रेस. मित्रांनो, मावळ तालुक्यातील अनेक नामवंत खोंड आले आहेत. ते मित्रांनो आपण पहा, त्याला अनेक अ, नामवंत अशी खोंड मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार मित्रांनो, आपण अ, श्री कोराई बैलगाडा संघटनेचा राणा मी तुम्हाला दाखवतोय. आज कोण आहे हो राणा बरोबर तुमच्या?
देवा देवा खानेकरांचा देवा आहे.
अ, मित्रांनो आज अ,
खरेदी साडेतीन लाखाची.
बोलता का, येता का? या धारा पकडा ना, बोला की, बोला ना. मित्रांनो, कोराई बैलगाडा संघटना कोरवणे मावळ येथील अ, जुगार आणि याचं नाव काय, रायबा अ, आपण पाहत आहोत. हा गावठी खोंड या सलगरी खिल्लार जातीच्या ग- बैलाबरोबर धावणार आहे. तरी तुम्ही आज मळवली मावळ घाटावर यांची जुगलबंदी धावताना तुम्हाला मी दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, मळवली मावळ सेकंदाच्या घाटावरील तुम्हाला मी अ, श्री टाकवे यांचा माऊली दाखवतोय. तरी आपण पब्लिकचा बादशाह माऊली तुम्हाला मी दाखवत आहे. नमस्कार मित्रांनो, घाटावर बरेच नामवंत बैल आले आहेत. तरी नमस्कार दादा. नमस्कार शेठ, नमस्कार. काय म्हणताय?
काय नाही, तुम्ही बोलायचं आम्ही ऐकायचं.
अरे आम्ही का आता तुम्ही काय बोलला तर आम्ही बोलू शकतो ना, शकतो ना.
ही आपली बॅटरी झाली आता पळायला.
अं, मित्रांनो, आपण श्री अं, बालाजी शेठ गल्लो गरवड कोसगाव मावळ यांचा पब्लिकचा बादशाह बॅटरी चारशे चाळीस तुम्हाला मी दाखवत आहे.
हम्म, कुसगाव बॅटरी चारशे चाळीस.
आज बॅटरी बरोबर कोण आहे शेठ?
आज बॅटरी बरोबर आहे बालगुड्याचा शिवा.
अ, बालगुड्यांचा शिवा.
शिवा. हा, नाही पलीकडे गेला, गेला खाली गेला.
कोणता पलीकडचा का? अच्छा, तो गेला. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
ओके.
चला शेठ, आहे घाटा.
आपण मावळवार
अ,
नाही, मावळवार
मित्रांनो, तुम्हाला असेच अ, नामवंत बैल दाखवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. अ, मित्रांनो, मी तुम्हाला अ, शितोळे यांचा पब्लिकचा बादशाह सुंदर अ, दाखवत आहे. अ, पाहून आला का हो? मित्रांनो, हा सुंदर अजून पळालेला नाही. ते अमृताताई शितोळे यांचा पब्लिक किंग सुंदर आपण पाहत आहात. तरी मी तुम्हाला सुंदर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपण घाटाचा अ, फेरफटका करत आहोत. तरी घाटावरचे नामवंत बैल तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आपण अ, अ, पाहूया अ, श्री बाबूराव शेठ वायकर यांचा ताज. अ, ताज धावला का हो? पळून आला का? ताज आता धावून आलेला आहे. अ, श्री बाबूराव शेठ वायकर यांचा ताज. नमस्कार मित्रांनो.
येऊ द्या सगळे आपले शेठ लोक. नमस्कार शेठ. अ, शेठ कुणाचा बैल हा?
हा बैल प्रशांत तरस.
हा, नाव सांगा ना.
माझाच आहे. प्रशांत तरस.
तरसचा. अच्छा, बैलाचं नाव काय शेठ?
मार्शल.
मार्शल. आणि त्या बहात्तर सत्तावीसचं नाव काय?
स- काय सर- सरदार.
सरदार.
सरदार. मित्रांनो, आपण बहात्तर सत्तावीस सरदार आणि याचं नाव काय म्हणले?
मार्शल.
मार्शल. आणि त्याचं नाव काय?
नाव सागर.
सागर.
अच्छा, सागर. हा सागर नेहमीच असतो आपल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. काय याचं नाव काय म्हणले?
मार्शल.
मित्रांनो, तुम्हाला मी अ, किवळे हवेली येथील अ, मार्शल आणि त्याचे बाकीचे साथीदार तुम्हाला दाखवतोय. तरी आपण पाहत आहोत किवळे मावळ येथील बहात्तर सत्तावीस आणि मार्शल तुम्हाला दाखवतोय. त्याचप्रमाणे तुम्हाला हा हवेली येथील अ, सागर सागर तुम्हाला दाखवतो. सेकंदाचा बादशाह म्हणून सागर याला ओळखले जाते. अ, तसेच मित्रांनो, आपण घाटाचा
हॅलो.
मित्रांनो, आपण मावळ किंग विराट तुम्हाला मी दाखवत आहे. अ, तरी आपण पाहत आहोत एक्केचाळीस एक्केचाळीस अ, ताजूबाई बैलगाडा संघटना यांचा विराट. देवराम शेठ गायकवाड यांचा अ, छोट्या हरणे आपण पाहत आहोत. श्री देवराम शेठ गायकवाड यांचा छोटा हरण्या. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण हिंदकेसरी मावळ किंग पब्लिकचा बादशाह M G four six Shri Bandasheth Padwal यांचा Maval king Hindkesari M G four six लक्षा तुम्हाला मी दाखवतोय.
कुठं धर रे बैल अशा गावात. सर तिकडे सर तिकडे.
घाटावरचे नामवंत बैलमध्ये एम जी फोर सिक्स लक्षा, तसेच अ, तुम्हाला अनेक असे नामवंत बैल मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अ, तसेच तुम्हाला तुम्हाला एम जी फोर सिक्स यांचा अ, क्रांती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. येऊ दे की. मित्रांनो, आपण अ, शेलार यांचा परशा तुम्हाला मी दाखवतोय. याचं नाव काय हो दादा? हा
किंग लक्ष सदुसष्ट सदुसष्ट.
हा सदुसष्ट सदुसष्ट लक्षा कुणाचा वा?
सोमनाथ दत्तात्रय मामा भाचे जुगलबंदी मावळ.
अच्छा, मामा वाचे मामा भाचे जुगलबंदी अ, सोमनाथ शेठ आहेर यांचा अ, लक्षा आणि
मावळ लक्ष आणि तो सोमनाथ अं, तो रामदास शेठ लक्ष्मण शेलार यांचा परशा.
रामदास शेठ शेलार यांचा परशा तुम्हाला मी दाखवतोय. नमस्कार मित्रांनो, श्री दत्तगुरु अ, प्रतिष्ठान अ, ऐरवडे मावळ येथील हिंदकेसरी अ, पाखरे तुम्हाला मी दाखवत आहे. तरी आपण पाहत आहात श्री श्री दत्तगुरु प्रतिष्ठान आयरे ऐरवडे मावळ येथील अ, पाखऱ्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, तुम्हाला घाटावर जाणारे बैल दाखवत आहे.
अहो, पुढची गाडी कोणती आहे? टोकन हजर करा.
श्री विजय शेठ देशमुख यांचा अ, कृष्णा तुम्हाला मी दाखवतोय. अ, श्री एकविरा आईचे ब- मुख्य पुजारी अ, देशमुख यांचा हा अ, कृष्णा बिनजोडचा बादशाह म्हणून आणि सेकंदाचा बादशाह म्हणून धावतो. ते आपण पाहत आहात कृष्णा. अ, नमस्कार मित्रांनो, गावाचं नाव काय?
नमस्कार. चांदखेड.
चांदखेड.
माळू.
चांदखेड माव मावळ. अच्छा, तुमच्या बैलाचं नाव काय?
मावळ मुळशी एक्सप्रेस लक्ष.
अ, किती दाती बैल आहे?
साई
साईदा जुळला आहे तो आता.
जोडलाय.
हा,
अं, लक्ष कुठं कुठं पळतो?
तो बिनजोडला पळतो, मैदानात पळतो, सेकंदावर पळतो, कुठं पण पळतो, पण एकच खांदे डावी.
गुलाल झाला का?
म्हणजे सगळी पळतो, चार बैलच पण पळतो जोकडात.
त्या- त्यांनी अशी शर्यत नाही, गुलाल झाला म्हणजे त्याची- त्यांनी अशी शर्यत नाही की त्यांनी केली नाही, सगळ्या शर्यती त्याच्या विन आहेत. आणि प्र- प्रत्येक घाटात घाटाचा राजा एक नंबर फायनल त्यांनी केलेले आहेत. पण आता थोडा पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे जरा थोडा कमी पडतो.
काय प्रॉब्लेम झाला पायाचा?
काय अजून आम्हाला फॉल्ट सापडला नाही.
फॉल सापडला नाही. बरं, अं, मालकाचं नाव सांगा ना एकदा.
कृष्णा महादेव शिंदे.
कृष्णा महादेव शिंदे, अं, चांदखेड मावळ.
हो, चांदखेड मावळ त्यांचा बैल आहे.
अच्छा, तुमची मी एक मुलाखत दे- घेतलेली आहे का रिपोर्टरनी? ठीक आहे. अं, मित्रांनो, तुमच्या ग्रुपचं नाव सांगा ना.
मावळ मावळ मुळशी एक्सप्रेस लक्ष ग्रुप चांदखेड.
चांदखेड.
हा, ग्रुपचं नाव.
अं, लक्षाचं वय काय असेल आता?
त्याचं सात साडेसात वर्ष.
सात साडेसात वर्ष.
हम्म.
गुलालचा बादशाह आहे.
गुलालाचा बादशाह.
बरं, ह्याच्यावर आज कोण पाळणार?
आज आमच्याच भाच्याचा बैल आहे शंभू म्हणून.
अच्छा, शंभू पाळणार का?
हा.
शंभू, शंभूचं काय म्हणजे आदत आहे का?
ते आमचा तो साईदाती झाला आता.
अच्छा, हां.
आमचा भाचा आहे, त्याने पुण्यात बैल पाळलाय.
कोथरूडमध्ये,
अच्छा,
पुण्यामध्ये सिटीमध्ये बैल पाळलाय.
सिटीमध्ये बैल पाळायला त्याने.
बरं, लक्षाचं आज काय अं, पळाला का नाही पळाला अजून?
ना अजून पळवायचा आहे.
अजून पळवायचा आहे बैल.
किती नंबर टोकन आहे?
अं, एकशे अठ्ठेचाळीस नंबर आहे.
आता एक एक.
एकशे अठ्ठेचाळीस नंबर.